ए.
हा.
अभ्यास करायचं सोडून कुठं हिंडायलास रे बोंबलत?
अहो, मला चिकन खायचं, खाऊ घाला की.
खाऊ घाला की म्हणून जा, टेबलवर पाकिट आहे, 100 रुपये घे आणि अर्धा किलो आण जा.
हा हा, ते खायचं नाही मला. मला kfc सारखं तळलेलं चिकन खायचं हा.
माकडावणी तोंडाच्या, kfcचं चिकन आपल्या beed मध्ये भेटतंय का? हा थोबाड तोंडाच्या, जे आहे ते खायचं. अभ्यास म्हणलं की तुझ्या नखरे चालू होते. हा, अभ्यास कोण करेल रे तुझा?
अहो, भेटतंय की.
कशाचं भेटतंय? इथं इथं भेटतंय का?
अयो.
इथं भेटतंय, इथं भेटतंय चिकन, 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 इथं भेटतंय, इथं भेटतंय.
अयो. हो.
अभ्यास म्हणलं की भाडकाव तुला नखरे सुचतात. इथं भेटतंय. हा, तुला चिकन पाहिजे का?
अरे अण्णा, का मारायलास?
अरे अभ्यास म्हणलं की ह्याला चिकन पाहिजे. चिकन बी आण म्हणलं तर ते तळल्याला kfcचं चिकन पाहिजे म्हणा.
हा,
आपल्या beed मध्ये भेटतंय का ते?
kfcचं?
हा.
अरे kfc पेक्षा चांगलं चिकन भेटतंय इथं. तुला kfcचं कोणी सांगितलंय?
मी तेच म्हणायला भेटतंय भेटतंय.
अरे kfc सोड. अरे या जुन्या शोरूमच्या पुढं आता सुझुकी शोरूम आहे ना गाडीचं, त्याच्या शोरूमच्या बाजूला आहे नंबर 1चं चिकन beed ला आपल्या
beed ला?
बघा.
इथं.
ह्या जुन्या मारुती शोरूमच्या समोरच.
हा,
मग ती तर नव रिट्स ग्रिल फ्राईड चिकन.
तेच तेच मला मानता येईना गेले तेच आहे.
अहो, नुसतं मारायला मी भेटतंय म्हणाला तरी बी.
त्याला लेकराला तसं मारू नका, रक्त बोंबाळ केलास की. नका नका नको. अरे लेकराचं तोंड सुजवून काढलंस. चल बाबा, चल बाबा, मी चारतो तुला.
ए थांब, मग त्याला खाऊ घालू.
अरे काय अण्णा, एवढीच ना गोष्टीसाठी लेकराला फोडून काढलंस की रक्त बोंबाळ केलास. अरे बघ हे chicken, rich fried grill chicken, आणि त्याच्यासमोर एक सुझुकी शोरूम, आणि सुझुकी शोरूमच्या समोर रिच फ्राईड grill chicken. एवढंच ना गोष्टीसाठी.
बर बर, चल खाऊ घालतो.
चल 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 वागा, चल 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 बाबडे, आता तुला भेटलंय ते पाहिजे ते तुला खायला.
अहो बघा, हो मारायला.
चल. काय छोटीशी गोष्ट अण्णा, राहू दे राहू दे, मारू नका मारू नका, चल.
अयो बघा की. अहो बघा की, हो का.
नाही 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 अण्णा, राहू दे आता. आला तर आपण आता हो, सगळं भेटतंय.
अरे पण भेटतंय beed मध्ये तर मला सांगणं काम नाही काय?
वर नाही
तर जावा बघाव तवा अभ्यासाचे.
त्याला म्हणता येई नाही आणि पत्ता बी सांगता येईना गेला त्याला.
बस तिथं बस.
बरं झालं मी होतो. लेकराला मारू नका, तसं फोडून काढला त्याला, रक्ता भांबळ केलेली लेकरा.
अरे पण तुला बी अक्कल नाही का इथं भेटतंय म्हणून सांगायचं?
मला माहीत तर पाहिजे की त्याला काय खायचे ते. ते रिट्स म्हणायला, रिट्स काहीतरी म्हणायला होता ते, आता मला म्हणता येईना गेले ती काय होतं ते. चल बघा, बसतो बसतो मी बी, बस.
बस तू बी. हो भैया, तुमच्याकडे ते चिकन लेग पीस आहे का?
ठीक. हो सर, आहे.
दे बरं एक.
ओके. हॅलो.
ऑयला सेम टू सेम पिक्चर मधल्यावनीच आहे की हो. हो हा, खरं हेच खायचे होतं का? हा.
लेकराचे नाद असते आता, नवीन निघाली काही बी आता.
खा आता.
बरं किंवा मारायला.
पोट बाहेर हो, बस झालं की आता.
चल.
हो.
अरे वागा, तुला असं काय खायचं असलं चिकन फिकन, एक तर मानता बी आणि सांगता बी आणि पत्ता बी कळना तुला, आणि खाऊ तो दुनियाचं वाटतंय.
हा.
ही पत्ता तुला सांगितलं सुजुकी शोरूमच्या समोर, ठीक आहे? ही महागलचं बरं का. त्याच्यामुळे ह्याच्यानंतर पैसे असले नसले मला सांगायचं. बापाचा असा मार खाऊ नको सारखंच.
बघा की.
खाल्ल्याला अंगी लागायचं नाही.
मग आधी तब्येत हटकोळे होऊन चालली आहे माझी.
हा. हा, लय खराब झालाच वागा तू, लय एकदम सोन आहे.
एवढ्यासाठीच मारायली.